नवरात्रीचा उत्सव म्हणजे भक्ती श्रद्धा आणि सामूहिक आनंदाचा सा सोहळा अमरावतीतील श्री जवाहर नवदुर्गा उत्सव मंडळ गेल्या अठरा वर्षांपासनं हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत आहे यावर्षीही भव्य कार्यक्रम दररोज प्रसाद आणि महाप्रसादाची धामधूम यामुळे हे ठिकाण भाविकांकरिता आकर्षणाचे केंद्र बनले आहेत अमरावतीत गेल्या अठरा वर्षांपासून श्री जवाहर नवदुर्गा उत्सव मंडळ नवरात्रीचा उत्सव मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने साजरा करत आहे मंडळाचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते मिळून दरवर्षी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करतात दररोज माता भक्तांसाठी साबुदाना खिचडीचा प्रसाद वाटप केला जातो जवाहर नवदुर्गोत्सव मंडळ दो हजार छेसे दो हजार सात से माता राणी की स्थापना करणार मंडल अठरा साल के करीब हो गए स्थापना लेके स्थापना के दिन से लेके नौ दिन तक यहाँ गरबा चलता है शाम को भव्य आरती होती है आरती का यहाँ का एक रूप अलग प्रकार का रूप रहता है और रोज साबुदाने की खिचड़ी का वाटप शाम को यहाँ प्रसाद में होता है और नवमी के दिन होम हवन होता है और अच्छा नवमी के दिन करीबन पाँच हजार लोगों का हलवा पूड़ी सिरे का प्रसाद का यहाँ भोग लगता है और यहाँ की आरती का एक बार सभी अमरावतीवासी ने एक बार लुत्फ उठा लेना चाहिए भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेऊन यंदाही मंडळाने महाप्रसादाचे विशेष आयोजन केले आहे विशेष म्हणजे या महाप्रसादात चने आणि शिरापुरीचा प्रसाद मोठ्या प्रमाणात दिला जातो पिछले अठरा माता रानी की स्थापना हो रही है ये वंदीश, वंदीश, है हजार साठ इस बार पंचमी के दिन का का प्रसाद रखा गया है और कल से राजगरबा सुरू होने जा रहा है आणि ह्या प्रसाद घेण्यासाठी हजारो भाविक मोठ्या उत्साहाने या ठिकाणी सहभागी होतात मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी यावर्षी नवरात्रीच्या सर्व दिवसात भक्तांना सोयीस्कर व्यवस्था स्वच्छता आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा मनसोक्त आनंद मिळावा यासाठी विशेष प्रयत्न केले आहे या, या मंडळाचा भव्य महाप्रसाद आणि धार्मिक वातावरण यामुळे संपूर्ण परिसरात नवरात्रीचा उत्साह अधिकच वाढला आहे ये मंडल की स्थापना 2007 में हमने की है हमारे संगठना प्रमुख श्री सतीश वर्मा ये हमारे साथ में थे हमारे प्रेरणा स्रोत कैलाश सेठ सोलंकी के बेटे योगेश सोलंकी इनके हस्ते द्वारा पाँच साल तक के मूर्ति का कार्यक्रम का मूर्ति वो देते थे और उसके बाद में हमने उसकी भव्यता बढ़ाना चालू किए फिर तो भव्यता बढ़ाने के बाद में चनापुरी सिरे का भव्यता पे आयोजन करते हैं और हर साल की तरह अमरावतीतील श्री जवाहर नवदुर्गा उत्सव मंडळाच्या या उपक्रमामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसात शहरातील भक्ती आणि श्रद्धेचा माहोल अधिकच रंगतदार झाला आहे दरवर्षीप्रमाणे यंदाही भाविकांची उत्स्फूर्त उपस्थिती दिसून येत आहे